नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapna या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता शुभंकर सर एका जणासोबत फोनवरती बोलत असतात. तेवढ्यात वैभवी तिथे येते आणि वैभवी इकडे शुभंकर सरांना काहीतरी विचारण्यासाठी तिथे आलेली असते. ती त्यांना फाईल दाखवत असते. तेवढ्यात आता शुभंकर सर वैभवीला विचारतात की तू आरवला पाहिलं आहेस का? तर आता वैभवी म्हणते की हो, आम्ही ना लायब्ररीमध्ये सोबतच होतो खरं तर. तर आता आरव आणि अंकिता हे दोघेही जण बाहेर कुठेतरी गेले आहेत आणि ते दोघेही जण सोबत आहेत. त्यावेळी आता इकडे हे सर म्हणत असतात, शुभंकर सर, आरव अंकिता बाहेर गेलेत, पेपर तोंडावर आलाय आणि हे बाहेर काय करत आहे करत आहेत? तर त्यावेळी वैभव वैभवी म्हणते की त्यांना ना काहीतरी छोटंसं काम आहे असं सांगून ते बाहेर गेलेले आहेत. तर आता त्यावेळी शुभंकर सर फार चिडलेले आहेत आणि म्हणतात की आरव अंकिताला येऊच देत, मग सांगतो त्यांना. तर आता खूप ओरडेल असं ते म्हणत असतात. त्यावेळी मात्र दोघेही बोलत असताना शुभंकर सरांना एक फोन येतो आणि शुभंकर सरांना ते फोनवरती बोलतो की तुमच्या मुलाचं नाव आरवच आहे ना? तर आता शुभंकर सर फोनवरती म्हणतात की हो, माझ्या मुलाचं नाव आरव आहे, काय झालंय नक्की सांगाल का? तर आता तो माणूस सांगतो की तुमच्या या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याच्याबरोबर एक मुलगी देखील आहे. तर आता इकडे शुभंकर सर विचारतात की कुठे कुठे माझा मुलगा? तर आता शुभंकर सरांना पटकन त्या ॲड्रेसवरती तो यायला सांगतो. तर आता शुभंकर सर पळतच तिकडे आरव अंकिताकडे जायला निघतात. इकडे बयो इरासोबत असते आणि बयो इराशी बोलत असते, म्हणत असते की इरा, अगं तू कधी बरी होतीस ग? इकडे आमचा सगळ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. बाबांना असं वाटतं की कधी एकदा तू बरी होशील आणि सगळं काही पहिल्यासारखं होईल. जेव्हा तू बरी होशील ना तेव्हा आपण खूप फिर फिरायला जाऊ हा, असं ती इरासोबत बोलत असते. पण तू लवकर बरी हो. तर आता इकडे बयोला इरासाठी खूप काही वाटत असतं. तिला वाटतं की कधी एकदा इरा बरी होईल आणि कधी एकदा आपलं सगळं घर हे हॅपी होईल. बयोला सगळ्यांचीच काळजी असते. त्यानंतर आता इकडे गौतमी हॉस्पिटलमध्ये असते. आरव आणि अंकिताला इकडे हॉस्पिटलमध्ये आणलेलं गौतमीने पाहिलेलं आहे. आरव पूर्ण रक्तबंबाळ झालेला आहे आणि ती क्षणभर तिकडेच पाहत राहते. तिच्या डोळ्यासमोर आरव असतो, पण तिला कळत नसतं की आता काय करावं. तर आता ती मोठमोठ्याने रडायला लागते. त्यानंतर आता इकडे सुमनलाही कळालेलं आहे आरव आणि अंकिताचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आता तीही काळजीत असते. तिला वाटत असतं की कधी एकदा मी आरवला जाऊन पाहू आणि कधी नाही असं झालेलं असतं. तेवढ्यात रमाकांत सुमनकडे येतो आणि म्हणतो की जा माझ्या ड्रेसला इस्त्री कर. तर आता इकडे सुमन म्हणत असते की नाही, मी आता काही करणार नाही, मला इराकडे लक्ष द्यायचं आहे. इरा सकाळपासनं खूपच विचित्र वागत आहे. तर आता रमाकांत म्हणत असतो की ते मला काही सांगू नको, हे बघ माझे शर्ट इस्त्री करायचे आहेत, तू पटकन जाऊन इस्त्री करून घे. तर आता सुमन म्हणत असते की नाही, मला एक सांगा ना, आरव कसा आहे, किती लागले त्याला? तर आता रमाकांत म्हणतो की मला काही एवढंच काम आहे का? अरे छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे, पडला असेल, खरचटलं असेल, तू नको काळजी करूस, जा तू तुझं काम कर. तर आता इकडे सुमन असं सांगितल्यानंतर तिथून ब इराच्या रूममधून बाहेर जाते. तर रमाकांत आता इरापाशी येऊन बसतो. त्याने ड्रग्स आणलेलं असतं. ते ड्रग्स आता तो इराला म्हणत असतो की इरा तुझ्यासाठी खाऊ आणला आहे आणि ते ड्रग्स आता रमाकांत तिथेच ठेवून जातो. इकडे बयो अंकिताला म्हणत असते की अंकिता डोळे उघड, अंकिता डोळे उघड, पण अंकिता ही डोळे उघडत नसते. तर आता तिचंही खूप रक्त गेलेलं असतं आणि इकडे आता शुभंकर सर आरववरती ट्रीटमेंट करत असतात. तर त्यावेळी ते तेही आरवचं रक्त पुसत वगैरे असतात. त्यावेळी ही गौतमी आतमध्ये येते आणि म्हणू लागते की शुभू, आरवला काय झालं आहे, आरवला काहीही कर पण लवकरात लवकर बरं कर, असं ती रडत रडत म्हणत असते. म्हणते की माझ्या मुलाला असं एवढ्या रक्तबंबाळ अवस्थेत मी नाही पाहू शकत. तर आता शुभंकर सर इकडे बयोला म्हणतात की बयो हे बघ, हिला सांग बरं बाहेर जायला, इथे काहीच सुचत नाहीये. तर त्यावेळी इकडे गौतमी म्हणत असते की नाही, मी कुठेही जाणार नाही, मी माझ्या मुलापाशीच थांबेल. तर आता शुभंकर गौतमीवरती चिडतात आणि म्हणतात की बयो लवकरात लवकर हिला बाहेर काढ. तर आता इकडे ग बयो गौतमी पाशी येते आणि म्हणते की इराची आई चला ना तुम्ही थोडा वेळ बाहेर, हे पहा आरवला काहीही होणार नाही आहे, तुम्ही काळजी करू नका. तर आता बयो तिला हात लावते तर तेवढ्यातच ती तिचे हात झटकते आणि म्हणते की जाते मी बाहेर, असं म्हणत आता ती तिथून बाहेर जाते. तर आता इकडे शुभंकर सरांनाही आरवची अशी अवस्था बघवत नसते, कारण शुभंकर सरांवर सारखी सारखी अशीच वेळ येते की स्वतःच्या मुलांनाच त्यांना ट्रीटमेंट द्यावी लागतीये. इकडे हा पोटे आणि आदिनाथ दोघेही केबिनमध्ये असतात. त्यावेळी पोटे आता आदिनाथ सरांना म्हणत असतो की आदिनाथ सर तुम्ही काळजीच करू नका, आता आपलं काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तो आरव तर वरती जाणारच आहे, त्यामुळे आपलं काम जे काही आहे ना ते कोणालाच कळणार नाही. तर आता इकडे आदिनाथ सर पोटेला म्हणतात की पोटे आणि तो जर गेलाच नाही तर, हे बघा तो जर जागीच ठार झाला असता तर टेन्शन गेलंच असतं, एक घाव आणि दोन तुकडे तेही जागेवरच, मग तर टेन्शन नव्हतं. पण असं आहे ना तो बराही होऊ शकतो. तर आता पोटे म्हणत असतो की मी तुम्हाला गॅरंटी देतो की तो आरव जगणार नाही, तो मेल्यातच जमा आहे. हे पहा त्याचं एवढं ब्लिडिंग झाले ना त्यातून तो वाचूच शकत नाही, असं पोटे आता खात्रीने शुभंकर सरांना सांगत असतो. त्यावेळी आता शुभंकर सरांचं पोटेंवरती विश्वास बसत नाही, पण तरीसुद्धा आता पोटे अशा प्रकारे सांगतोय म्हटल्यानंतर तोही त्याच्यावरती विश्वास ठेवतो. आणि त्यानंतर आता पोटे इकडे या आदिनाथला काही पैसे मागू लागतो, म्हणतो की त्या ड्रायव्हरला पण पैसे द्यावे लागतील. तर आता आदिनाथ म्हणत असतो की एकदा जे पैसे दे आणि त्याला तोंड गप्प करायला सांग. तर आता पोटे म्हणतात की ठीक आहे. आता इकडे आदिनाथ पोटेच्या हातात पैसे ठेवतात आणि लगेचच पोटे तिथून निसटतो. तर आता इकडे पोलीस हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहेत. तर आता जमदाडे मॅडम बयोशी बोलत असतात. त्यावेळी बयो म्हणते की मॅडम काही कळालंय का की हा ॲक्सिडेंट कसा झालाय? तर आता इकडे जमदाडे मॅडम बयोला सांगतात की ज्या गाडीने आरव अंकिताला उडवलं होतं त्या गाडीचा ड्रायव्हर आणि ती गाडी आमच्या ताब्यात आहे. पण बयो त्या माणसाला लवकरात लवकर जामीन मिळाला आणि तो सुटूनही गेला. तर आता बयो म्हणते की काय, त्याला एवढ्या लवकर जामीन मिळणं शक्यच नाही, म्हणजेच नक्कीच यात काहीतरी घोळ आहे असं बयो आता पोलिसांना सांगते. तर आता पोलीसही बयोला म्हणतात की हे बघ बयो, मलाही तसंच वाटते, कारण तो जो ड्रायव्हर होता ना त्याच्यावरती क्रिमिनल केसेस आहेत आणि मला तर वाटतंय तो सुपाऱ्या वगैरे घेत असेल आणि त्यामुळेच ही ही पण कोणीतरी दिलेली सुपारीच असावी असं आता मॅडम बयोसमोर म्हणत असतात. तर आता बयो म्हणते की मग तर हे नक्की शोधून काढलंच पाहिजे, कोण आरवच्या आणि अंकिताच्या जीवावर उठलं होतं हे शोधायलाच हवं. तर आता इकडे बयो इन्स्पेक्टरला सांगते की मॅडम, ज्या ड्रायव्हरकडून हे झालंय ना त्या ड्रायव्हरवर आपण नजर ठेवली पाहिजे, नक्कीच तो कुणाला तरी भेटेल, ज्या माणसाने त्याला पैसे दिले आहेत तो नक्कीच त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. तर त्यावेळी ती म्हणते की त्याच्यावर नजर ठेवावी लागेल. तर आता इन्स्पेक्टर म्हणते की बयो हो, ऑलरेडी मी त्याच्या मागावर एक माणूस ठेवला आहे. तर आता बयो म्हणते की बरंच झालं. त्यानंतर आता इकडे इरा झोपेतून उठलेली आहे आणि उठल्यानंतर तिला पाणी प्यायचं असतं. तर तेवढ्यातच ती उठून खाली उतरते आणि तिचं लक्ष आता त्या ड्रग्सच्या पुडीकडे जाते. इकडे आता डॉक्टर शुभमकर सर खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण त्यांच्या मुलाला असं रक्तबंबाळ झालेलं त्यांनाही बघवत नाही. तर आता ते बयोला म्हणत असतात की बयो, मला तर कळतच नाही की आपल्या आरोसोबत हे असं कसं काय होऊन बसलं. तर त्यावेळी ते म्हणतात की ही केस खूपच डेंजरस आहे. तर बयो म्हणते की आपल्याला अशी हार मानून कशी चालेल. त्यावेळी आता शुभमकर सर बयोला म्हणतात की एक डॉक्टर म्हणून तर मी करू शकतो, पण एक बाप म्हणून मी आता हरलो आहे. तर आता बयो म्हणते की नाही बाबा, असं बोलून नाही जमणार, आपण कोणीही आपली हिंमत सोडायची नाही. बयो शुभमकर सरांना हिंमत देत असते. तेवढ्यातच आता केबिनमध्ये ही गौतमी येते आणि रडत रडतच येते की माझ्या आरवला काय झालं आहे शुभू, माझा आरव बरा तर होईल ना, प्लीज काहीही कर पण माझ्या आरवला बरं कर, असं म्हणत ती मोठमोठ्याने रडत असते. तर आता शुभमकर सर गौतमीला म्हणत असतात की गौतमी अगं हे हॉस्पिटल आहे, हे बघ तू रडून आपला आरव बरं होणार आहे का, हे बघ त्याला वाचवण्यासाठी मी काहीही करेल, तू काळजी करू नकोस. त्यावेळी इकडे गौतमी म्हणते की आधीच माझ्या इराला असं झालंय आणि आता आरव या अवस्थेत पाहून मला तर काहीच सुचेना नाही. तर त्यावेळी रडतच ती हे सगळं बोलत असते. त्यानंतर आता शुभमकर सर तिला आता म्हणतात की आपल्या आरवला आणि इराला काही होणार नाही, तू काळजी करू नकोस. पुढील येणाऱ्या भागात बयोबरोबर ही इन्स्पेक्टर पाहायला आलेली असते की त्या ड्रायव्हरला भेटायला कोण येतंय. तर आता एक मागावर जो माणूस लावला होता त्यांनी त्या माणसाचा ॲड्रेस त्यांना दिला. बयो आणि जमदाडे मॅडम तिथे पोहोचल्या. त्यावेळी आता तिथे गेल्यानंतर त्या लपूनच पाहत असतात की तो माणूस कुणाला भेटतोय. तर तेवढ्यातच पोटे सर तिथे येतात. तर आता पोटे खाली उतरतो आणि त्या माणसाशी बोलू लागतो आणि पोटेने काही खिशातून पैसेही काढलेले असतात आणि त्या माणसाला देत असतात. तेवढ्यात आता यांना लक्षात येतं की नक्कीच या मागचा सूत्रधार हा पोटेच आहे. तर आता बयो आणि इन्स्पेक्टर मॅडम दोघीही बाहेर येतात आणि त्यांना पैसे देताना जागेवरच पकडतात. त्यावेळी आता पोटेच्या संदेशी बयो कानाखाली मारते आणि हे सगळं का केलंय आता त्याचा जाब इकडे जमदाडे मॅडम पोटेला विचारणार. उद्याच्या भागात आता पोटेची खूपच मज्जा येणार आहे आणि उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला पुढील येणारा एपिसोड नक्कीच पाहायला मिळेल. Thanks for watching.